प्रकाशाचे अपवर्तन म्हणजे प्रकाश एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमात जात असताना त्याच्या दिशेतील होणारा बदल होय. अपवर्तन म्हणजे काय? जेव्हा प्रकाश किरण हवा यासारख्या एका माध्यमातून काच, पाणी यासारख्या दुसऱ्या माध्यमात प्रवेश करतो, तेव्हा तो त्याची दिशा बदलतो. हाच दिशा बदललेला प्रकाश अपवर्तित किरण म्हणून ओळखला जातो. प्रत्येक माध्यमामध्ये प्रकाशाच्या गतीत फरक असतो. घन माध्यमात प्रकाश त्याची दिशा बदलतो. विरळ ते घन माध्यमात किरण स्तंभिकेच्या दिशेने झुकतो, तर घन ते विरळ माध्यमात स्तंभिकेपासून दूर झुकतो. अपवर्तनाचे नियम. अपवर्तित किरण, आपाती किरण आणि स्तंभिका हे तिन्ही एकाच प्रतलात असतात. स्नेल्सचा नियम, साइन I भागिले साइन आर बरोबर कॉन्स्टंट. उदाहरणे: पाण्यात ठेवलेला चमचा तुटलेला दिसतो, पाण्याखालचा खळखळाट उथळ वाटतो आणि इंद्रधनुष्य अपवर्तनामुळे दिसते.